नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामींची सेवा म्हणजे नित्यसेवा, नित्य उपासना काय असते आणि नित्यसेवेमध्ये आपण कोणती सेवा करतो ह्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांना नित्यसेवा कशी करावी हे माहिती नसेल तर त्यांनी नित्यसेवेचं जे व्हिडिओ बनवलेलं आहे तर त्यामध्ये जाऊन प्लीज त्यांनी बघावं. नित्यसेवा जी आपण स्वामींची करतो त्यामध्ये आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप ही सेवा तर आपण नित्यसेवेमध्ये करतोच, पण त्याचबरोबर नित्यसेवा स्तोत्र व पुस्तक हे जे पुस्तक तुम्ही बघताय तर हे पुस्तक केंद्रामध्ये मिळतं. तर तुम्ही आता जे बघताय ते मी व्हिडिओ करत असताना स्वामींच्या फोटोवर जो मी फूल ठेवला होता तर तो फूल मी व्हिडिओ करत असताना पडला. तर स्वामींचा आशीर्वाद मिळाला व्हिडिओ करताना, खूप छान वाटलं. तर स्वामींचा जो नित्यसेवेचा पुस्तक आहे तर त्यामध्ये बरेच स्तोत्र आहेत, मंत्र आहेत. तर ते मंत्र आपण रोजच्या नित्यसेवेमध्ये त्याचे पठण केले तर त्याचे खूप लाभदायक आपल्याला परिणाम दिसून येतील. या पुस्तकातील मंत्र स्तोत्र हे खूप प्रभावी आहेत. तर हे नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला इतरत्र कुठेही मिळणार नाही. कुठल्याही पुस्तकाच्या दुकानामध्ये किंवा धार्मिक जिथे वस्तू मिळतात त्या दुकानामध्ये तुम्हाला कुठेच हा पुस्तक मिळणार नाही. हे पुस्तक फक्त तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रामध्येच तुम्हाला मिळेल, तर तिथेच जाऊन तुम्हाला घ्यावं लागेल. या पुस्तकाची प्राईज आहे 64 रुपये. तर नित्यसेवेचं पुस्तक आपल्याला रोजच्या नित्यसेवेमध्ये लागतंच, तर त्यामुळे नित्यसेवेचं पुस्तक हे तुम्ही खरेदी करावं. तर ह्या पुस्तकामध्ये स्वामींची नित्यसेवा कशी करावी तर ते सगळं यामध्ये दिलेलं आहे. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः 3 अध्याय वाचावे, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, आपण जे जे जेवू खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करावे. प्रातःकाळी उठताना, रात्री झोपताना, एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य, माता पिता यांच्याबद्दल आदर, अशा बऱ्याच प्रकारचे जे स्वामींचे संदेश आहेत. स्वामींची सेवा करत असताना आपण कुठल्या पद्धतीचे आचार विचार ठेवावे, कुठल्या पद्धतीनं आपलं राहणीमान असावं, तर याबद्दल सगळं हे दिलेलं आहे. त्यानंतर पुढे अनुक्रमणिका दिलेली आहे, विषय सांगितलेले आहेत, त्याचबरोबर त्यांचे पान क्रमांक पण सांगितलेले आहेत. स्वामी स्तवन, सामुदायिक प्रार्थना, ऐक्यमंत्र, आरती विभाग, नित्यध्यान आणि प्रत्येक देवी देवतांची सेवाही दिलेली आहे. गणपतीची, सूर्यनारायणाची, भगवान शंकराची, कुलदेवतेची, श्री स्वामी समर्थ महाराजांची अशा प्रकारे सेवा दिलेली आहे. तर त्यानंतर प्रत्येक वाराची सेवा पण दिलेली आहे. सोमवारी आपण कुठली सेवा करावी, मंगळवारी कुठली सेवा करावी, गुरुवारी कुठली सेवा करावी, शुक्रवारी कुठली सेवा करावी, शनिवारी आणि रविवारी कुठल्या कुठल्या सेवा आपण कराव्या याबद्दल त्यामध्ये सगळ्या सेवा दिलेल्या आहेत आणि कुठल्या क्रमांकावर त्या पेजवर आहेत त्याही पेजचं नंबर वगैरे सगळं त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ते मंत्र स्तोत्र हुडकत बसण्याची गरज नाही. त्या पेजवर आपण बघू शकतो की किती क्रमांकाच्या पेजवरती सेवा स्तोत्र दिलेले आहेत. तर कुठलं तुम्हाला यामध्ये कुठलीच गोष्ट मिळणार नाही असं नाही, फक्त एवढंच आहे की यामध्ये tarak mantra त्यांनी दिलेला नाही. तर tarak mantra का दिलेला नाही यामध्ये ते मला माहिती नाही, पण तारक मंत्राची फक्त एक कमतरता यामध्ये नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये वाटते. तर बाकी सगळं यामध्ये सगळे स्तोत्र मंत्र सगळ्या सेवा यामध्ये दिलेल्या आहेत. औदुंबर प्रदक्षिणा, औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालताना हे 3 वेळा स्तोत्र म्हणायचं तेही यामध्ये दिलेलं आहे. सगळं काही, सगळे मंत्र, ज्या ज्या आपल्याला अडचणी आहेत, जे काही रोगविकार आहेत त्या सगळ्यावर आपल्याला यामध्ये मंत्र दिलेले आहेत. त्या मंत्राचा रोज आपण जाप करायला हवा. तर प्रत्येक गोष्टीचं यामध्ये उत्तर दिलेलं आहे. जर तुम्हाला सूर्यनारायणाची सेवा करायची असेल तर कुठल्या पद्धतीने करायची, कुठले स्तोत्र म्हणायचे, कुठले मंत्र म्हणायचे, सगळं यामध्ये दिलेलं आहे. शंकर महाराजांची सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा, सीतामातेची सेवा, श्रीकृष्ण भगवानांची सेवा, सगळ्या देवांची सेवा, मंत्र स्तोत्र यामध्ये दिलेले आहेत. आता बरेच भक्त असे असतात की त्यांना प्रत्येक देवांची सेवा करायची असते. प्रत्येक वाराला प्रत्येक देवांची ते सेवा करत असतात. मी बरेच अशी लोकं बघितलेली आहेत की प्रत्येक वाराला त्या त्या देवांची ते सेवा करत असतात. म्हणजे बघा, सोमवारी शंकर भगवानांची सेवा, मंगळवारी महालक्ष्मीची सेवा, परत गुरुवारी स्वामी समर्थांची सेवा. अशा प्रकारे ते प्रत्येक वाराला प्रत्येक देवतांची सेवा करत असतात. त्यांच्या मनातली इच्छा असते, भाव असतो, भक्ती असते. तर त्यांच्यासाठी हे पुस्तक खूप उपयोगाचं ठरेल. तर त्यांच्या रोजच्या दैनंदिनच्या सेवेमध्ये हे पुस्तक खूप म्हणजे खूप मोलाचं काम करेल. प्रत्येक देवाचे मंत्र स्तोत्र यामध्ये दिलेले आहेत, तर त्या पद्धतीने त्यांची सेवाही होईल. आणि त्याचबरोबर यामध्ये पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त हे पण दिलेलं आहे. तर हे आपल्याला स्वामींच्या अभिषेकसाठी, लक्ष्मीमातेच्या अभिषेकसाठी श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त म्हणूनच आपण अभिषेक करत असतो, तर तेही यामध्ये दिलेलं आहे. तर आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये सुद्धा ह्या पुस्तकाचा खूप आपल्याला उपयोग होईल. तर नक्की आवर्जून तुम्ही हे पुस्तक खरेदी करा. खूप ह्याचे फायदे तुम्हाला मिळतील या पुस्तकाचे. कुठल्याही आता आपण काय करतो, एखादं स्तोत्र एखादं मंत्र जर आपल्याला हवं असेल तर आपण काय करतो, गुगलवर सर्च करतो, मग ते आपल्याला मिळतं. तर तसं काही नाही. आणि ते मोबाईलमध्ये वगैरे वाचताना ना खूप म्हणजे कम्फर्टेबल तेवढं वाटत नाही, जेवढं आपल्याला कम्फर्टेबल या पुस्तकामध्ये वाचून जेवढं वाटतं ना तेवढं फील त्या मोबाईलमध्ये येत नाही आपल्याला.
तर त्यामुळे या पुस्तकात सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. तुकाराम महाराजांचे अभंग, पसायदान, कुठली तुम्हाला सेवा सापडणार नाही असं नाही, सगळ्या सेवा मंत्र यामध्ये दिलेल्या आहेत. तसेच पौर्णिमेला सत्यनारायण पूजा कशी करावी, पंचमहायज्ञ कसं करावं, दैनंदिन विशेष सेवा कुठल्या असतात, ह्या सगळी माहिती याबद्दलची तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळेल. त्याचबरोबर वाढदिवस आपण कसा साजरा करायचा असतो, कशा पद्धतीने आपण वाढदिवस साजरा करतो आणि आपल्याला कशा पद्धतीने करायचा असतो ही पण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. खूप चांगलं पुस्तक आहे. जर स्वामींची आणि तुम्हाला इतर देवतांचीही सेवा मनापासून करायची असेल तर हे पुस्तक त्यांनी नक्की घ्यावं आणि त्यांनी सेवा सुरू करावी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.